जगातल्या कुठल्याही माणसाला तुम्ही विचारलं, हे प्लॅटफॉर्मवर उभे असलेले प्रवासी, हे ट्रॅफिक पोलीस किंवा कुणालाही विचारा, तुमच्यासाठी जीवनात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी असतील. कोण म्हणेल पैसा, कुणी म्हणेल प्रतिष्ठा, कुणी म्हणेल मोठं घर, तर कुणी म्हणेल मोठी गाडी, कुणी म्हणेल ताकद. पण याच सगळ्या माणसांना त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी विचारलं, जीवनात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर सगळे एका आवाजात समाधान म्हणतील. पण हो, समाधान अशी गोष्ट आहे ती कशानंही विकत घेता येत नाही. कोट्यावधी अब्जावधी पैशांनीही विकत घेता येत नाही. पण जीवनात थोडेफार बदल केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सहज समाधान, सॅटिस्फॅक्शन, हॅपीनेस मिळून जाईल. काय आहेत हे बदल, चला समजून घेऊयात. एक, आरोग्य. प्रत्येकाला जीवनात समाधान हवं असेल तर आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. कुठल्याही वयात काहीही खाता यायला पाहिजे. कुठल्याही व्याधी नसतील तर ती व्यक्ती समाधानी राहू शकते. आरोग्यम धनसंपदा. दोन, मनाचे चित्ताचे आरोग्य. शरीरासोबत किंवा त्याहीपेक्षा अधिक महत्त्वाचं आहे मनाचं आरोग्य. मन स्थिर झालं की आपोआप जीवनात समाधान यायला सुरुवात होते. पण मनाचं आरोग्य कसं ठेवायचं तर त्यासाठी या सहा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, छंद जोपासा. तुमच्या कामाव्यतिरिक्त एखादा चांगला छंद जोपासा, म्हणजे तुमच्या आवडीचं काम करा, मग ते काहीही असेल, शेती कामापासून ते एखादं वाद्य वाजवण्यापर्यंत. यामुळं तुमच्या समाधानाचा इंडेक्स कायम वरती राहील. दोन, संगीत. छंदाव्यतिरिक्त वेगवेगळ्या प्रकारचं संगीत ऐकत जा, त्यानं चित्ताला प्रसन्नता मिळते आणि त्यामुळं समाधान मिळतं. तीन, प्राणायाम करा. सूर्यनमस्कार जसा शरीराचा व्यायाम आहे तसा योगासने प्राणायाम हा मनाचा व्यायाम आहे, तो करत जा. चार, ध्यान. चित्त स्थिर ठेवण्यासाठी ध्यान उपयोगाचं आहे. चित्त जितकं स्थिर तितकं समाधान अधिक. पाच, उद्योगी राहा. जितके उद्योगी राहाल, जितके कामात मग्न राहाल तितके समाधानी राहाल. सहा, ठेविले आनंदे तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुम्ही आयुष्यात कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तुम्हाला तितकंच मिळतं जितकं तुमच्या आयुष्यात लिहून ठेवलेलं असतं, जितकं तुम्हाला मिळणार असतं. अर्थात त्यामुळं प्रयत्न करणं सोडायचे का, तर नाही. प्रयत्न करा, खूप प्रयत्न करा. नशिबापेक्षा कर्म महत्त्वाचे आहेत. पण अपार कष्ट करूनही एखादी गोष्ट मिळाली नाही तर त्याचं दुःख आयुष्यभर सोबत ठेवू नका. त्या दुःखाचं ओझं घेऊन जगू नका, सोडून द्या. काही गोष्टी तुमच्या मनावर दुःखाचं ओझं बनलं असेल तर त्याला फ्लश करा. ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्याचं ओझं घेऊन जगलात तर कधीच समाधानी राहू शकणार नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी खूप प्रयत्न करूनही मिळाल्या नाहीत त्यांना सोडून द्या, फ्लश करा, काही इग्नोर करा, काही विसरून जा. मग बघा समाधान कसं तुमच्या आयुष्यामध्ये कायम येत राहील.